लातूरच्या वतीने धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्याकरिता आज सामाजिक कार्यकर्ते, वक्ते, समाज प्रबोधन करणारे आमचे सहकारी माननीय चंद्रकांत हजारे सर, माननीय अनिल गोयकर साहेब आपल्या जीवाची पर्वा न करता गेली सात दिवस ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज आठवा दिवस चालू आहे. धनगर समाजाची रास्त मागणी आतापर्यंत अनेक आंदोलनाच्या माध्यमातून अनेक सरकारच्या समोर मांडली गेली. बापूसाहेब कोकरेंनी धनगर समाजाच्या आरक्षणाची आठवण समाजाला करून दिली. शेड्यूल ट्राईब म्हणजे अनुसूचित जमातीच्या आरक्षणामध्ये धनगर समाजाचा समावेश असताना केवळ राज्य सरकार अंमलबजावणी करत नाही. ही गोष्ट तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांना खंबाटकी घाटामध्ये रस्ता रोको करून सांगितली. परंतु बांधवांनो, महाराष्ट्रातलं जातीवादी सरकार आपल्या आरक्षणाची अंमलबजावणी करत नाहीये. आता तर कहर झाला की एक खिल्लारी कुटुंबाचा धनगड या जमातीचा दाखला असल्याचा पुरावा राज्य सरकारने स्वतः न्यायालयात पुढे आणला आणि न्यायालयात सरकार देत नाहीये, न्यायालयाच्या माध्यमातून धनगर समाजाच्या पदरी आरक्षण पडणार होतं, परंतु आताच्या चालू असलेल्या जातीवादी राज्य सरकारनं खिल्लारे कुटुंबाचा धनगर या एस टीचा दाखला न्यायालयामध्ये सादर करून न्यायालयाची दिशाभूल केली आणि धनगर समाजाची याचिका फेटाळण्यासाठी राज्य सरकारने पूर्णपणे प्रयत्न केले. बांधवांनो, आज आमचे दोन बांधव इथं बसलेले आहेत उपोषणाला. आज आठवा दिवस आहे. यांच्या तीनच मागण्या आहेत आणि तिन्ही रास्त मागण्या आहेत. केवळ या तीन मागण्या जरी मान्य झाल्या तरी महाराष्ट्रातील धनगर समाजाला न्याय मिळू शकतो अशी परिस्थिती असताना सरकारनं स्वतः काय द्यायचं नाहीये.
असलेल्या आरक्षणाची अंमलबजावणी करायची आहे आणि त्याच्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत त्या खिल्लारे कुटुंबाचे, यांनी स्वतः कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये यांनी ॲफिडेविट दिलेला आहे की आम्ही धनगरच आहोत, खाडाखोड करून धनगर झालेला आहे असा ॲफिडेविट दिलेला असताना देखील महाराष्ट्र सरकारनं जाणीवपूर्वक धनगर समाजाची फसवणूक केली, कोर्टामध्ये चुकीचे पुरावे दिले. बांधवांनो, आम्ही महाराष्ट्र सरकारला निजाम काळात पाठवत नाही, इंग्रजाच्या काळातले पुरावे शोधून आणा म्हणत नाही. धनगराचं आरक्षण म्हणजे हातच्या कंगनाला आरसा कशाला अशी पद्धत आहे. ह्या विश्वाची संस्कृती आदिम संस्कृती आहे. आदिम संस्कृती म्हणजे पशुपालक संस्कृती आहे. ह्या विश्वाची निर्मिती झाली त्यावेळेस सर्वात अगोदर माणसं पशुपालकाचं काम करायचे. आजचे धनगर देखील पशुपालकच आहेत. हे मेंढर राखण्याचं काम करतायत, शेळ्या मेंढ्या राखण्याचं काम करतायत. असं असताना आज आम्हाला तुम्ही असलेल्या आरक्षणाची अंमलबजावणी करत नाहीत. कुठंतरी मंडल आयोगाच्या माध्यमातून धनगर समाज ओबीसीच्या आरक्षणावर सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद कुठं तर नगरसेवक होतोय हे लक्षात आल्यानंतर ना ह्या सरकारनं दोन हजार चौदाला जनगणना झाली नाही, अतिरिक्त आरक्षण म्हणून पहिलं ओबीसीच्या जागा घटवल्या. आज सत्तावन्न लाख नोंदी त्या निजामाकडून, त्या मोगलाकडून शोधून आणल्या, इंग्रजाकडनं शोधून आणल्या आणि सत्तावन्न लाख दाखले वाटप करायला सुरुवात केली. आज मंडल आयोगानं दिलेला देखील या राज्य सरकारनं आपल्याकडनं हिसकावून घेतलेला आहे. भविष्यामध्ये आपले पोरं कुठंही सरपंच होणार नाहीत, आपले मुलं कधी पंचायत समिती, जिल्हा परिषद, कॉर्पोरेशनला नगरसेवक होऊ शकणार नाहीत, याची तरतूद या राज्य सरकारनं करून ठेवलेली आहे. आणि कहर म्हणजे एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी आता न्यायालयाच्या माध्यमातून झालीच असती अशी परिस्थिती असताना केवळ सहा दाखले, खिल्लारे कुटुंबाचे सहा दाखले न्यायालयामध्ये सरकारच्या वतीनं दिले गेले, न्यायालयाची दिशाभूल केली आणि या धनगर समाजाला जे काही न्यायालयाच्या माध्यमातून मिळणार होतं या राज्य सरकारनं अडवलं. बांधवांनो, आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसी समाजानं ओळखून घेतलं होतं की तेही सरकार आपलं नव्हतं, हेही आपलं नाही आणि न्यूट्रल भूमिका होती ओबीसी समाजाची आणि त्यांनी या राज्य केंद्रातल्या सरकारला महाराष्ट्रातून धडा शिकवला. आता राज्यातल्या सरकारला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. राज्य सरकार जर आंदोलकाची दखल घेत नाहीये, इथल्या जिल्हाधिकाऱ्याला तेरा तारखेपर्यंत वेळ नाही, असं जर या जिल्हा जिल्हाधिकाऱ्याचा मस्तवालपणा असेल तर सबंध महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. आम्ही ज्यावेळेस इथून जाणार आहोत सोलापूरला, धाराशिवला, तर आम्ही सरळ जाणार नाही. इथल्या जिल्हाधिकाऱ्याला मला सांगायचं आहे, आम्ही तिथे गेल्यानंतर ना आम्ही तिथे उपोषण करणार आहे, आंदोलन करणार आहे, रस्ता रोको करणार आहे. नुसतं सोलापूर धाराशिव नाही तर हळूहळू महाराष्ट्र पेटेल आणि मग त्याचं या आंदोलनाचं केंद्रबिंदू कदाचित लातूर असेल. मग इथल्या लातूरच्या जिल्हाधिकाऱ्याला कदाचित स्पष्टीकरण द्यायला देखील वेळ मिळणार नाही. त्यामुळे अगोदर इथल्या प्रशासनानं जागं व्हावं, सरकारला आंदोलनकर्त्याची भूमिका पटवून सांगावी, धनगर समाजावर होत असलेला अन्याय थांबवावा, अन्यथा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही. जय मल्हार.
मदने सर.